नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आर एस एसने म्हटले, जातीनिहाय जनगणना हा संवेदनशील मुद्दा, समाजाच्या विकासासाठी हे केले पाहिजे, त्याचा निवडणूक प्रचारासाठी वापर करू नये. मंडे मेगा स्टोरी, शिवरायांचा पुतळा पाडण्यावरून गदारोळ, भाजपा शासित राज्यामध्ये पाच मोठे पुतळे, सहाशे वर्षापूर्वी कसे सुरू झाले मूर्तीचे राजकारण? भाजपाकडून कोणताही निरोप नाही, राजीनामा अद्याप मंजूर नसल्याने मी अजून राष्ट्रवादी काँग्रेसचाच आमदार, एकनाथ खडसे यांची स्पष्टोक्ती. शिवरायांनी सुरत एकदा नव्हे दोनदा लुटली, राजकारण करा पण इतिहास बिघडवू नका, इतिहासकार इंद्रजित सावंत यांचे फडणवीसांना खडेबोल, तर आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही, रामराजे निंबाळकरांचा भाजपाला इशारा. युतीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर. मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग, भीमाशंकरला जाताना खराब हवामानामुळे पुण्याच्या लांडेवाडी परिसरात लँडिंग. महाराष्ट्रात पुढील चार दिवस पावसाचे, परभणीत बस गेली वाहून, nanded शहरातील अनेक घरात शिरले पाणी, हिंगोलीतही कहर. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या अडचणीत वाढ, शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट, विरोधातील याचिकेवर पाच ऑक्टोबरला सुनावणी. फडणवीसांनी राज्याच्या संस्कृतीचे गजकर्ण केले, आज त्यांचे गाढवही गेले ब्रह्मचर्य गेले म्हणत उद्धव ठाकरे गटाचा हल्लाबोल. महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ, मराठवाड्यात अक्षरशः थैमान. महाविकास आघाडी महायुतीच्या नाराजांना सोबत घेणार नाही, मनोज जरांगेंची स्पष्टोक्ती. फडणवीस यांचा द्वेष करण्याची वृत्ती चांगली नसल्याचा दावा. पुण्यात सायबर गुन्हेगारीच्या घटनात वाढ, दोन वेगवेगळ्या घटनात शेअर ट्रेडिंगच्या नादात गमावले एक कोटी बारा लाख. दारूसाठी पत्नीवर धारदार कोयत्याने हल्ला, चारित्र्यावरील संशयावरून पतीने केले कृत्य, पुण्यातील घटना. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.